आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News 36मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकीकडे पाहायला गेलं तर गणेश उत्सव महाराष्ट्र देशामध्ये पूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या आनंदात साजरा केला जातो. अगदी त्याच अनुषंगाने नवी मुंबईतील तळोजा फेज 2मध्ये नवीन दीपसागर सोसायटी तयार झालेली आहे, गृहसंकुल सोसायटी आहे. यामध्ये देखील गणेश उत्सव तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, मोठ्या आनंदात 10 दिवस झाला साजरा झाला आहे. आज अनंत चतुर्थी आहे. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर सर्व भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. आज आपल्या बाप्पाला निरोप देणार आहेत, या ठिकाणी विसर्जन करणार आहेत बाप्पाचा, आणि त्यासोबतच आपण काही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून गणेश उत्सव साजरा केला जातो, काय भावना आहेत, काय अपेक्षा आहेत गणपती बाप्पाकडून, की प्रार्थना काय आहेत, अशा विविध विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. सर, सर्वात पहिलं तुमच्याकडे येतो. कसं पाहता, गणेश उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. हे खरं तर दीपसागर सोसायटीचं पहिलं वर्ष आहे आणि अतिशय सुरुवात झालेली आहे, तिथं लोक बऱ्यापैकी राहायला येत आहेत. कसं वाटतं, आज तुमचं पहिलं वर्ष आहे?
आम्ही यावर्षी दीपसागरमध्ये आता 3 महिन्यापासून पर्युषणला सुरुवात झाली. आम्ही सर्वांनी एकत्र येऊन जेवढे पर्युषण झालेत त्या लोकांनी जे रहिवासी आलेत, आम्ही विचार केला की बाबा आपण आपल्या सोसायटीची सुरुवात करूया, जशा बाकीच्या बाहेर सोसायटी आहेत त्याप्रमाणे आपण चालू करूया. आम्ही छोटासा ह्या वर्षीचा उपक्रम म्हणून आम्ही आमच्या सोसायटी ऑफिसमध्ये गणपती स्थापना केली. आता जसजशी लोकं आमच्या इथे वाढत जातील पैसे, आज आमचा दीपसागर दीप घरसंकुल आहे याच्यामध्ये 1700 कुटुंब येणार आहेत, त्यामुळं भरपूर लोकसंख्या वाढणार. पुढच्या वर्षी आम्ही बाप्पाला एवढीच विनंती एक मागणं घालतो आहे की बाबा रे की आम्हाला पुढच्या वर्षी जेवढी लोकं जास्त येईल त्या पद्धतीने आम्ही पुढच्या वर्षी जे ब्लड डोनेट असेल किंवा महिलांचे उपक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे मोठ्या प्रमाणात आम्ही करणार आहोत. त्यासाठी बाप्पांना आम्हाला ताकद द्यावी, सगळ्यांना आरोग्य द्यावं आणि आमचे गृहसंकुल एकत्र टिकावं एवढीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतोय.
सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता, गणपती बाप्पा आल्यानंतर इथं सुखाचं आनंदाचं भजन बिजन वगैरे झालेले आहेत, आणखीन काय भावना आहेत, बाप्पाकडे काय विशेष मागणी असेल?
बघा, दीपसागर गृहसंकुलच्या वतीनं मी बाप्पाला एकच साकडं घालतो आहे की बाबा सिडकोच्या मार्फत आम्हाला सर्व सुविधा भेटल्या पाहिजे. आज सिडकोमार्फत सुविधा काय भेटल्या पाहिजे ते पण मी तुम्हाला सांगतो की रस्त्याच्या सुविधा चांगल्या भेटल्या पाहिजे, पाण्याच्या सुविधा भेटल्या पाहिजे. आज केमिकलचा प्रश्न येत आहे. MIDCच्या लगत सिडकोने आम्हाला घरं दिले, गरिबाला घरं दिले. आज टोटल चारही सेक्टरमध्ये 34 सेक्टर 1, 34 सेक्टर 6, 36 सेक्टर 1, 36 प्लॉट 2 याच्यामध्ये 9200 घरं आहेत. सर्वसामान्यांना घरं लागली इथे. सर्वसामान्यांना घरं लागत असताना जर आपल्यामध्ये ती कुवत नव्हती म्हणून सर्वसामान्य इथं घरं घेतले. त्यावेळेस आपल्या एक पैशाचा बजेट असतो की बाबा कोणापाशी 20 लाख 25 लाख, त्या बजेटनुसार आपण इथं घरं घेतले. आज MIDC लगत जर घरं देत असेल सिडको, केमिकलचा जर प्रश्न असेल, सर्व हे समस्या जर सुविधा नसतील तर आम्ही सिडकोला विनंती करतोय, बाप्पासमोर साकडं घालतोय की बाबा सिडकोने आम्हाला चांगल्या सुविधा द्याव्या. आज पालिकेचा प्रश्न काय, इथं फेरीवाल्याचे प्रश्न आहेत. आज फेरीवाल्यांना कसं आहे, आज इथं आम्ही स्थायिक झालेलो आहे.
किती महिने झाले सर तुम्ही इथं आतापर्यंत राहता?
आज मी पहिलं केदारमध्ये राहिलेलं आहे, 2 वर्ष पहिलं येऊन राहिलेले आहे. कारण का आम्हाला सिडकोनी पजेशनमध्ये लेट केलेलं आहे.
पोझिशन दिले.
नुकसान भरपाईचा मुद्दा आम्हाला पहिला भेटला पाहिजे. दुसऱ्या गोष्ट म्हणजे कसं आहे, आम्हाला एक आशा होती की बाबा आम्हाला 2019 2022च्या लॉटरी काढल्या, त्याच्यामध्ये आम्ही विचार केला की बाबा आपल्याला जो बजेट आहे किंवा आपण जे EMI भरतोय त्याच्यामधून आम्ही इथं पहिलं आलं की बाबा 1 वर्षात आपला रूम भेटेल किंवा 6 महिन्यात भेटेल, ह्या हिशोबाने आम्ही 1-2 वर्ष इथं पहिलं येऊन राहिलं. पण सिडकोनी आम्हाला घराचा ताबा ज्या वेळोवेळी द्यायचा, ज्या ह्याच्यामध्ये द्यायचा होता त्या टायमिंगला दिलेला नाही. मग त्याच्यामुळं मूळ किमतीमध्ये वाढ झाली. जे आम्हाला रक्कम समजा आता 19 लाख.
आता या ठिकाणी राहत असताना केमिकल कंपन्यांचा वास येतोय का, की अनेक वेगवेगळ्या अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागतंय का?
अवश्य, कारण का केमिकलचा दररोज इथं वास येतो.
तर बाप्पाकडे काय मागणी असेल या सगळ्या मूलभूत समस्यांवर?
बाप्पाकडे आम्ही एकच प्रार्थना करतोय आमच्या दीपसागर गृहसंकुलच्या वतीने की बाबा आम्हाला केमिकलचा प्रश्न आहे तो मार्गी लागला पाहिजे, सुटला पाहिजे आणि नुकसान भरपाईचा मुद्दा आम्हाला काही ना काही सिडकोकडून भेटला पाहिजे.
नक्कीच. सर तुमच्याकडे येतं, एक युवक म्हणून कसं पाहता आज या ठिकाणी मंडळांनी अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. दीपसागर सोसायटीमध्ये पहिल्यांदा गणपती बाप्पा आगमन झालेलं आहे. आज खऱ्या अर्थाने विसर्जनची सुरुवात होणार आहे. काय भावना एक युवक म्हणून?
युवक म्हणून माझी भावना अशी आहे, आता आम्ही पहिल्यांदाच इथं गणेशोत्सव साजरा करतो आहे. आमच्या सोसायटीमधले सर्व तरुण मंडळी सर्वांनी एकत्र येऊन या मंडळाची स्थापना केली. सुरुवातीला 2-3 जणं तयार झाले होते या गोष्टीसाठी, परंतु आम्ही लोकांना एकत्रित करून या सर्व गोष्टी कशासाठी केल्या, कारण सर्व लोकांना लालबागच्या राजाला जाणं जमत नाही आहे. कारण लालबागच्या राजाची आत्ता जर तुम्ही गर्दी पाहिली तर ती तुफान गर्दी असते. तिकडे लोक लहान मुलं यांचा खूप मोठा त्रास होतो, चेंगराचेंगरी होते, जीव जातात, लोकांचे बळी जातात या गोष्टीत. मग सगळ्या लोकांना तिकडे पण देवाला पण डिवाईड केलं गेलं तिकडे. एकतर VIP लोकांना डायरेक्ट येऊन दर्शन, चरणाजवळ दर्शन दिलं जातं, त्यांना वेगळा पायाचं दर्शन दिलं जातं. सामान्य लोकांना असं खेचून, अक्षरशः खेचून, त्या महिला असू कोणी असू त्यांचा विचार न करता, त्याच्यामध्ये आपण पोलीस प्रशासनाला पण दोष देऊ शकत नाही, कारण त्यांच्यावर मोठ्या प्रकारचं प्रेशर आहे.
ओढून अगदी.
त्यामुळं आपण आमचा असा विचार आहे की लोकांनी तिथे न जीव धोक्यात न घालता, तिकडे न जाता आपण आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपले सार्वजनिक मंडळ स्थापन करून आपल्या महिला भगिनी असो किंवा पुरुष असो, सर्व तरुणांना इथे आनंदात गणेशोत्सव साजरा करता यावा, सांस्कृतिक कार्यक्रम करता यावेत या उद्देशानं आम्ही या मंडळाची स्थापना केली. या मंडळाची स्थापना अतिशय उत्तम स्वरूपात झाली आहे. सर्व प्लॅनिंग एकदम चांगल्या प्रकारे झाल्यामुळे आम्ही 10 दिवस एकदम एन्जॉय केले. आमच्या महिला मंडळी सगळे खुश आहेत. मंगळागौरपासून ते आम्ही महाप्रसादाचे कार्यक्रम हे सर्व उत्तम प्रकारे साजरे केलेत.
सगळे आनंद.
आणि
बाप्पा काय साकडं असेल गणपती बाप्पाकडे?
गणपती बाप्पांना आमचं एवढंच साकडं आहे की आता तरुण म्हणून मी एक सर्वात मोठी समस्या आत्ता जी आहे ती म्हणजे बेरोजगारी. बेरोजगारी ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आता आमचे तरुण, खूप सारे तरुण आहेत, हे बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला कामधंदे नाहीत. तरी पण तुम्ही जर पाहिले तळोजामध्ये, तर तळोजामध्ये भारतातील किंवा महाराष्ट्रातील लोकांना रोजगार न देता ही बाहेरच्या देशातून नेपाळी लोकं आणून ही आमच्या सोसायटीत उतरवली जात आहेत.
हां,
त्याचा त्रास त्या लोकांची कोणत्याही प्रकारे आधार कार्ड, डॉक्युमेंट नसतानाही रातोराती त्यांना ॲम्ब्युलन्समधून इथं आणलं जातं आहे.
व्हेरिफिकेशन नाही.
त्यामुळे आमच्या माता भगिनी आहेत ह्या असुरक्षित फील करतात, त्यांना कोणतेही त्रास होऊ नये. एका रूममध्ये 10-10, 12-12 लोकं डंप केली जातात इकडे.
सर, प्रशासनाला काय विनंती असेल या सगळ्या गोष्टींमध्ये?
या प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की आमच्या महिला भगिनींचा सुरक्षिततेचा प्रश्न यांनी सोडवावा, या अशा गोष्टी करू नये. कारण एकदा एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर मेणबत्त्या लावून काळ्या पट्टी लावणं याला काही अर्थ नाही आहे. त्याच्या आधीच महिला आमच्या सुरक्षित कशा राहतील यासाठी प्रशासनाने चांगली सुरक्षा द्यावी आम्हाला.
अगदीच. सर, पाहायला गेलं तर गणेश ठिकाणी आहे, काय भावना आहे, काय आनंद आहे? अतिशय जल्लोष, थोड्या वेळाने गणपती बाप्पाचं विसर्जनाला सुरुवात होणार आहे, काय भावना आहे?
दीपसागर सोसायटीमध्ये पहिल्यापासून गणेशाकडे एकच मागणं आहे की पहिल्यापासून इथे एक ना एक नवीन कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत. पहिली मेन गोष्ट म्हणजे 15 ऑगस्टचा कार्यक्रम केला, त्याच्यानंतर आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम केला, त्याच्यानंतर आम्ही गणेश उत्सवाचा कार्यक्रम केला आणि हे तीनही उत्सव आम्ही एकदम थाटामाटात साजरे केले आहेत. आमच्याकडून दीपसागरच्या वतीने गणेशाकडे एकच मागणं आहे की इथून पुढचेही कार्यक्रम असेच आमचे दिवंगत होत जावो ही गणेशाचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.
दीपसागर सोसायटीचा एक गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तुम्ही देखील नवीन वातावरण या दीपसागर या सोसायटीमध्ये राहायला आलात, काय भावना आहे गणपती बाप्पाकडे? पहिल्याच वर्षी काय विशेष साकडं असेल?
आज आम्ही एवढे एकत्र कुटुंब, आज दीपसागर सोसायटी हे एक आमचं कुटुंब आहे आणि एवढं छान नियोजन. बाप्पाचरणी एकच प्रार्थना आहे, प्रत्येकाला गावी जाणं शक्य नाही, प्रत्येकाला लालबागला जाणं शक्य नाही, तर 10 दिवस जिथं भेटेल तिथं ज्या ठिकाणी मनोभावे सेवा करावी आणि बाप्पाचरणी एकच प्रार्थना आहे की असंच आमचं सुखी कुटुंब दीपसागर सोसायटीचं असून असंच वाढत जावो, हीच स्वामींचरणी दत्त गणपतीच्या चरणी प्रार्थना.
किती महिने झाले तुम्ही राहायला आला तिथे आता?
आम्हाला आता 1-1.5 महिना झाला.
पण सिडकोनं आधीच पजेशन लेट केलं, त्याचा खूप नाहक त्रास झाला आहे. तर पजेशनमध्ये आधी दिल्यामुळे बरेच जण ॲडमिशनमुळे रखडलेत.
हां,
तर आमची मुलं मोठे असल्यामुळे ज्यांना अपडाऊन जमतं आहे त्यांनी घेतलं पजेशन.
तुम्हाला मूलभूत सुविधा मिळालेल्या आहेत का इथे?
हां, मूलभूत सुविधा भेटलेत तर आमचं रस्त्याची कामं आहेत अधुरी. पजेशन दिले तर रूममध्ये पाहिजे अशा सुविधा नाहीत. अजून केमिकलचा तेच आहे, पाण्याचा प्रश्न तोच आहे.
पाण्याचा प्रश्न?
म्हणजे आम्हाला कसं अंधारात ठेवलं सिडकोनं. आज आम्ही 19चं लॉटरी होती, 19.60 प्राईज होती, 19,60,000, 21ला 21,90,000 केली.
फक्त घरं दिले,
लॉकडाऊनमध्ये कमी करायची ती 2,30,000 वाढवून घेतलं.
वाढवले.
अदर चार्जेस माफ करून किंवा तुमचं हे करून काय उपयोग?
प्रशासनाला काय मागणी असेल आज या ठिकाणी गणपती बाप्पाकडे विशेष साकडं म्हणून प्रशासनाला काय मागणी असेल?
आमच्या गोरगरिबांना न्याय मिळावा, आमच्या मूलभूत सुविधा हक्काच्या आहेत त्या आमच्या आम्हाला मिळावेत आणि आमचा असंच दीपसागरचा सोसायटीचा ग्रुप असाच सुखी समाधानी राहो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना.
ताई, काय सांगाल आज या ठिकाणी गणपती बाप्पाकडे काय विशेष साकडं असेल? तुम्हाला मूलभूत सुविधांपासून कुठेतरी वंचित ठेवलं जातंय का? काय भाग?
मूलभूत सुविधा म्हणजे आम्हाला लाईटचं व्यवस्थित व्यवस्थापन नाही आहे. सारख्या लाईट पण जातात, त्या न जायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, CCTV कॅमेरे नाही आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये. सिडकोकडे, प्रशासनाकडे आम्हाला ही विनंती आहे महिलांची की आम्हाला कॅमेरे हवेत. सिडकोनी आवश्यक ठिकाणी तरी कॅमेरे द्या.
महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असताना CCTV
मेन gate, लिफ्टच्या बाहेर एक, आतमध्ये एक, प्रत्येक सोसायटीत पाहिजे आम्हाला. अधिक वॉचमॅन सुविधा चांगली पाहिजे, कारण आमचे जेंट्स लोक आहेत ते 2-2 3-3 तासाचा प्रवास करून जॉबवर जातात आणि महिला वर्ग घरी असतो.
येत
कारण आम्ही कमी कॅटेगरीतूनच हे रूम घेतलेत ना, मग आम्हाला त्या कमवल्याशिवाय पर्याय नाही.
अगदी अगदी संघर्षातून आलेले आहेत.
संघर्षातून आलेलो आहे आणि पुढं पण संघर्ष आहे, आमच्या हप्ते आहेत. मग आम्हाला ते सर्व सुविधा दिल्या पाहिजेत बाप्पा.
दुहेरी कराबद्दल कसं पाहता? एकीकडे प्रशासन घर लागल्यानंतर दुहेरी कर देखील लाभवतोय, एकीकडे विशेष पक्ष त्यांना विरोध करताना आढळून येतोय. दुहेरी कराबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
त्यांनी आमच्याकडून एकही पॅनल्टी कमी घेतलेली नाही. एक दिवस लेट चार्जेस झाले तर आमच्याकडून पॅनल्टी घेतली. बरं, आमचे EMI चालू होती, मुलांचे शिक्षणही चालू होती. तर तुम्ही आम्हाला जे आता हे देताय, आमच्याकडून ज्या सुविधा जे पाहिजे होत्या त्या तर मिळाल्याच नाही त्या, पण आम्ही आमच्या बजेटनुसार पजेशन चालू केलं की आहे ह्या स्थितीत येऊन राहायला सुरुवात केली.
सुविधा देतो.
ह्याचा प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या सुविधा आमच्यापासून ज्या वंचित ठेवल्यात त्या आमच्या हक्काच्या आम्हाला मिळाव्यात.
नक्कीच नक्कीच पाहू शकता नागरिकांचा या ठिकाणी गणपती बाप्पाचा विसर्जनाचा कार्यक्रम आता या ठिकाणी सुरू होणार आहे. त्याच्या आधी आपण काही नागरिकांशी संवाद केला, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. गणपती बाप्पाकडे माझं एवढंच विशेष मागणी असेल, प्रशासनाने या सगळ्या बाब समजून घेऊन याचा पर्यायी मार्ग काढावा. नागरिकांना दीपसागर सोसायटीमध्ये ज्या अडचणींना सामोरं जावं लागतंय, गणपती बाप्पाच्या माध्यमातून विनंती आहे की प्रशासनाला आता तरी जाग येईल आणि आता तरी प्रशासन या सगळ्या गोष्टींचा निरसन करेल. बितबातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अश्विन सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.
मंगलमूर्ती पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी गणपती चालले गावाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.